श्रीरामपूर तालुक्यातील नेवासा रोडवरील माऊली वृद्धाश्रम या ठिकाणी लोकनेते माजी आमदार भानुदास मुरकुटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विधिवत पूजन करून देवदेवतांचे मुरकुटे साहेब यांनी आशीर्वाद घेतले. तसेच येथील आजी आजोबा, लहान थोर, शालेय विद्यार्थी यांच्या समवेत विविध उपक्रम राबवण्यात आले. उपस्थित मान्यवर यांनी सर्वानुमते शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच श्रीरामपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध संस्थेचे पदाधिकारी यांनी मुरकुटे साहेब यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचं आयोजन स्वर्गीय ऋषी छल्लारे फाउंडेशन भोकर यांच्या वतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रस्ताविक दीपक नवगिरे यांनी केलं. कार्यक्रमासाठी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, अशोक सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन ज्ञानदेव पाटील साळुंके, अशोक बँकेचे chairman Subhash Chaudhari, vice chairman Babasaheb Adik, Bhausaheb Unde, युवा नेते नीरज मुरकुटे, शिवसेना माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र देवकर, तालुकाध्यक्ष संतोष डहाळे, वाघ ज्ञानेश्वर मुरकुटे, संचालक विरेश गलांडे, ज्ञानेश्वर शिंदे, ज्ञानेश्वर काळे, आदिनाथ झुरळे, अमोल कोकणे, बाजार समितीचे संचालक मयूर पटारे, सचिन गणेश साळे, नांदे पाटील, कारेगाव भाग संचालक शिवाजीराव मुठे, नारायण बडाख, अच्युत बडाख, कचरू अवताडे, सरपंच दीपक काळे, प्रवीण फरगडे, नाना पाटील, भागवत पटारे, बाळासाहेब विदाटे, तागडमामा, दीपक नवघरे, विशाल शिरसाट, संजय करपे, सागर मुठे, आशिष दौंड, अमर ढोकचवळे, शिवसेना संपर्क कार्यालय श्रीरामपूर शहरचे रवींद्र जाधव, देविदास सोनवणे, शिवाजी शिंदे, सुनील बोडके, गोरख बनसोडे, राजेंद्र बनसोडे, बबन आसने, कैलास भागवत, चांगदेव जाधव, नवनाथ फोपसे, संभाजी देवकर, आझाद फाउंडेशनचे फारुखभाई शेख, हरिभक्त पारायण भानुदास महाराज खरात, माऊली वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सुभाष वाघुंडे, सचिव कल्पना वाघुंडे, पत्रकार राजेंद्र देसाई तसेच मोठ्या संख्येनं ग्रामीण भागातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार गणेश छल्लारे यांनी मानले. मिष्टान्न भोजनाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे प्रतिनिधी राजेंद्र देसाईंसह मुनीर सय्यद.